आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. पंधराव्या आणि सोळाव्या फेरीची अपडेट आलेली आहे मित्रांनो. ब्रेकनंतर मतमोजणी झालेली आहे, दोन फेऱ्या झालेल्या आहेत या दरम्यान. तर मी अगोदर पंधराव्या फेरीचं सांगतो. पंधराव्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांना तीन लाख सत्तावन्न हजार सातशे नव्याण्णव मते मिळाली. <clears throat> त्यानंतर बजरंग सोनवणे यांना तीन लाख चोपन्न हजार सातशे सहा मते मिळालेली आहेत. बजरंग सोनवणे यांची चौदा चौदाव्या फेरीमध्ये तीन हजार सातशे सोळा एकोणसत्तरची लीड होती. ती लीड कमी होऊन पंकजा मुंडे यांना पंधराव्या फेरीमध्ये तीन हजार त्र्याण्णव मतांची आघाडी मिळालेली आहे. त्यानंतर सोळाव्या फेरीचं सांगतो मी, सोळाव्या फेरीचं अपडेट आहे. सोळाव्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे अठ्ठावीस मतं मिळालेली आहेत. बजरंग सोनवणे यांना तीन लाख शहात्तर हजार तीनशे सत्तेचाळीस मतं मिळालेली आहेत. तर या पंधराव्या पंधराव्यानंतर सोळाव्या फेरी, तर सोळाव्या सोळाव्या फेरी अंत संपल्यानंतर जवळपास पंकजा मुंडे यांना बारा हजार दोनशे एक्क्याऐंशी मतांची आघाडी मिळालेली आहे. ही आत्ताची करंट अपडेट आहे. पंकजा मुंडे यांना बारा हजार दोनशे एक्क्याऐंशी मतांची आघाडी मिळालेली आहे. परळीमधून पंकजा मुंडे यांना मोठ्या प्रमाणामध्ये आघाडी मिळत असल्याचं दिसत आहे. एकंदरीत परळीची आघाडी बाकीच्या सर्व मतदारसंघावरती भारी पडत आहे असं एकंदरीत चित्र आहे मित्रांनो. त्यामुळं परळीची आघाडी ही पन्नास हजाराच्या एकूण एकूण मतदारसंघाची परळी विधानसभाची जर विचार करायचं म्हटलं तर आतापर्यंत पन्नास हजाराच्या पुढं आघाडी एकट्या परळी मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना मिळालेली आहे. आणखी आघाडी मोठ्या प्रमाणात मिळण्याची शक्यता आहे, कारण आता परळी शहर आणि पलीकडचा धर्मापुरी वगैरे तिकडचा भाग भागाची मतमोजणी होण्याची शक्यता आहे किंवा थोड्या वेळानं ती होईलच. त्यामुळे एकंदरीतच दोन ह्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांनी मोठी आघाडी घेतलेली आहे. बजरंग सोनवणे यांची आघाडी कमी झालेली आहे. बजरंग सोनवणे यांच्या समर्थकांना हा मोठा धक्का आहे. पंकजा मुंडे समर्थक जी अपेक्षा व्यक्त करत होते की परळीच्या भागातून पलीकडच्या परळीच्या पूर्वेच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पंकजा मुंडे यांना आघाडी मिळेल असं म्हटलं जात होतं, तर ते सत्य होताना दिसत आहे.